नमस्कार. बडगुजर समाज उत्कर्ष मंडळ मुंबई तसेच इतर सहकारी मंडळ यांच्या माध्यमातून आज बडगुजर समाजाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच राष्ट्रीय नव्हे तर आंतरराष्ट्रीय लेव्हलचा पहिला डिजिटल वधूवर परिचय मेळावा संपन्न होत आहे. त्यासाठी उत्कर्ष मंडळ आणि त्यांचे सहकार मंडळ जे आहेत ते ऑलरेडी त्यांच्या कामाला मुंबई येथे लागलेले आहेत. आज आपल्याला कुठेही एक रुपया खर्च करून आपल्या घराच्या बाहेर जाऊन वधूवर परिचय मेळाव्याला जाण्याची गरज नाही. तुम्ही तुमच्या घरामध्ये लॅपटॉप असेल, तुमच्या घरामध्ये मोबाईल्स असतील, त्या माध्यमातून तुम्ही हा वधूवर परिचय मेळावा घर बसल्या बसल्या तुम्ही अटेंड करू शकता. यासाठी माझी सर्व पालकांना आणि जे विवाहयोग्य वधूवर परिचय अ, साठी ज्यांनी आपले नावं नोंदलेले आहेत असे विवाह इच्छुक वधूवर यांनी हा डिजिटल मेळावा ऑनलाईन बघावा, अटेंड करावा, जेणेकरून भविष्यात आपल्याला योग्य लाईफ पार्टनर, जोडीदार आपल्याला भेटू शकतो. त्यासाठी बडगुजर समाज उत्कर्ष मंडळ असेल, अ, आमच्या फाकणे येथील अ, अ, समाज मंडळ असेल, तसेच अ, नवोदय युवा मंच अ, संघटना असेल अखिल भारतीय लेवलला, तसेच इतर जे सहकारी मंडळ आहेत त्यांच्याकडनं आम्ही परत तुम्हाला एकदा विनंती करतो की प्लीज तुम्हाला सर्वांना ऑनलाईन वधूवर परिचय मेळावा हा अटेंड करायचा आहे. धन्यवाद.